कविता करणारी मुलगी आहे हे माहिती आहे, त्यामुळे तिचा आवाज गोड आहे, तिचं प्रेझेंटेशन चांगलं असतं, मुळात तिची भाषा स्वच्छ आहे. ह्या नाटकाला हे ब्राह्मणी कुटुंब दाखवलेलं आहे, त्यामुळे ती भाषा स्वच्छ आणि स्पष्ट पाहिजे, जी ब्राह्मणी असायला पाहिजे, स्वच्छ बोलणार नाही तर हल्ली ना अशुद्ध बोलायची खूप सवय सवय नाही, ते लहानपणापासून तसं घरात पण बोललं जातं, इतर ठिकाणी पण बोललं जातं. पण माझं नेहमी म्हणणं असतं की जेव्हा त्या नाटकात एखाद्या कॅरेक्टरचं आडनाव जोशी आहे आणि तो जोशांचा मुलगा दाखवला असेल तर तो जोशांचा मुलगा स्वच्छ मराठी बोलायला पाहिजे. किंवा नाना पाटेकरलाही नावं नव्हतं, कोणालाच नावं नव्हती. ते सगळे मोठे झाले त्या नाटकामुळे, ते सगळे मोठे झाले लिखाणात. आता जयवंत दळवी असते ना कदा कदाचित तर ते म्हणत ताम्हाणे छान एडिट केलंय माझं नाटक, असं ते कदाचित बोलले असते.
नमस्कार मंडळी, पुरुष हे नाटक नाटककार जयवंत दळवी यांचं नाटक खूप वर्षांनी आता परत येते. पण परत येताना आम्ही सर्वांशी गप्पा मारल्या, पण ज्यांनी दिग्दर्शन केले Rajan tamhane सर, ते बाकी होते. सर, खूप उत्सुकता होती की नक्की तुमचं मत याच्यावर काय असणार आहे. जेव्हा पुरुष नाटक करायचं तुम्ही ठरवलं त्यावेळी पहिल्यांदा मनात काय विचार होता?
मनात विचार आला म्हणजे पहिलं <clears throat> दडपणच आलं ना मला, कारण हे नाटक बावीस सप्टेंबर एकोणीसशे ब्याऐंशी साली आलेलं आहे आणि ते नाटक त्यावेळेला विजया मेहतानी दिग्दर्शित केलेलं होतं. आता विजया मेहता ह्या माझ्यासाठी गुरुस्थानी आहेत, मी त्यांचा शिष्य आहे, पण हे दोघांनाही मी त्यांना माहीत नाही हा आपला शिष्य आहे किंवा मी त्यांना गुरु म्हणतो, त्यांना माहीत नाही. मी त्यांना गुरु कधीपासून मानायला लागलो की जेव्हा मी एकोणीसशे सत्त्याहत्तर साली त्यांच्या एका नाटकात, त्या नाटकाचं नाव होतं अभिज्ञान शाकुंतलम, ते नाटक बाई डिरेक्ट करत होत्या आणि त्याच्यात छोटासा रोल होता माझा, म्हणजे राजाला चौरी ढाळायची असते ना, वारा घालणे, तेवढाच रोल होता माझा. झालं काय, तो रोल करत असताना काम कमी होतं आणि त्यामुळे विजयाबाई काय काय करायच्या हे तेव्हा मी पाहायचो. तेव्हा एवढं डोक्यात नव्हतं की हेच बाईंचं नाटक, हे बाईंनी पुरुष केलं ते मला करायला मिळेल. पण ते मी म्हणजे त्या काय करतायत, त्यांचं वर्किंग कसं असतं ॲज अ डिरेक्टर म्हणून, ते तेव्हा मी त्यांचं पाहिलं होतं, ऑब्झर्व केलं होतं. आता कुठे लिहून ठेवलं नव्हतं, काय नाही काय नाही. सत्याहत्तर टू एकोणीसशे पंच्याऐंशी, नाईन्टीन एटी फाईव्ह, एकोणीसशे पंच्याऐंशी साली माझं सविता दामोदर परांजपे हे नाटक रंगभूमीवर आलं. ते माझं पहिलं दिग्दर्शन, व्यावसायिक दिग्दर्शन. तेव्हा सत्याहत्तर सालातल्या ज्या ज्या गोष्टी डोक्यात असतात, काय अभ्यास करायला लागतो स्क्रिप्टचा वगैरे वगैरे वगैरे, जे दिग्दर्शकाला करावं लागतात ते, या सगळ्या गोष्टी मी अंमलात आणण्याचा माझ्या परीने प्रयत्न करत होतो. आणि माझं ते पहिलंच नाटक, व्यावसायिक नाटक एकोणीसशे पंच्याऐंशीचं सविता दामोदर परांजपे, की ज्यात रीमा लागू होती, आणि ते इतकं तुफान गाजलं की त्याचे जवळजवळ बाराशे ते चौदाशे प्रयोग त्यावेळेला केले आम्ही.
मग त्याच्यानंतर भरपूर नाटकं करत गेलो मी. आता हे जे पुरुष नाटक करतोय हे व्यावसायिक मराठी व्यावसायिक रंगभूमीवरचं माझं त्रेचाळीसावं नाटक आहे. त्यामुळे तो एक गाठीशी आपल्याला एक्सपिरियन्स लागतो तो आहे. पण जेव्हा हे नाटक विचारलं गेलं मला तेव्हा शॉक म्हणजे एक चांगला शॉक बसला. पण हे एवढं मोठं शिवधनुष्य आपल्याला उचलायचं आहे की जे नाटक बाईंनी केलं होतं, अर्थात ते नाटक मी कधीच पाहिलं नव्हतं. ब्याऐंशी सालातलं नाटक मी पाहिलं नव्हतं. म्हणजे फॉर that matter आमच्या नाटकाच्या ह्या आत्ताच्या सगळ्या ह्या <clears throat> टीममध्ये कोणीच नाटक नाही पाहिलं. फक्त शरदनी त्या तो शाळेत असताना बघितलं आहे. आता शाळेतलं नाटक त्याला कितपत आठवत असणार, काही आठवत नव्हतं. तेव्हा नाना पाटेकरलाही नावं नव्हतं, कोणालाच नावं नव्हती. ते सगळे मोठे झाले त्या नाटकामुळे, ते सगळे मोठे झाले पुढे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की हे माझ्यासाठी फ्रेश स्क्रिप्ट आहे.
हम्म.
मी काय पुनरुज्जीवित म्हणून नाही करत आहे ॲज ए डिरेक्टर म्हणून, कारण त्यातलं काहीच माहीत नाही.
हम्म.
बाबा हा राजन तू असा सीन बसवला जाता, बाईने बघ कसा, हे सांगायलाच कोणी नाही किंवा ते मी मुळातच बघितलं नसल्यामुळे माझ्यासाठी हे फ्रेश आहे, माझ्यासाठी पुनरुज्जीवित नाहीच आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा मी माझं नवीन नाटक बसवतो तेव्हा तेव्हा जी एनर्जी हवी असते, जे एफर्ट्स लागतात, जो अभ्यास लागतो, तो सगळा ह्या नाटकासाठी मला करावा लागला. हे एक. आणि पुन्हा हे जयवंत दळवींचं क्लासिकमध्ये मोडणारं नाटक आहे. आणि तेव्हा ते जर का त्याच्याबद्दल एवढ्या आम्ही ऐकलेलं की असं गाजलं आहे, नानाने असं नाव केलं, पण म्हटलं आता समजा माझं नाटक स्टेजवर आता हे पुरुष आलं आणि त्यावेळचा जो कोणी प्रेक्षक असेल एखादा ज्यांनी त्या वेळेला पाहिलेलं नाटक असेल आणि तो आत्ता माझ्या नाटकाला बसलाय आणि नाटक संपल्यावर जर का तो मला शोधत आला, ताम्हाणे कुठे आहेत, दिग्दर्शक कुठे आहे, असं म्हणून तो जर का शोधत आला मला आणि त्यांनी मला जवळ बोलावून आणि सांगितलं की ताम्हाणे, वियाबाईंचं पण बघितलं होतं, तेही आम्हाला खूप आवडलं आणि आता तुम्ही केलेलं नाटकसुद्धा आम्हाला तेवढंच आवडलं. ही माझ्यासाठी पोचपावती आहे. ह्याच्यात कुठेही कम्पॅरिझन नाही आहे, कारण तोही माणूस फ्रेश बघणार होता नाटक. तर हे ह्या नाटकाच्या बाबतीत माझा प्लस पॉईंट हा आहे की हे माझ्या दृष्टीने फ्रेश आहे आणि आता जो येणारा ऑडियन्स आहे नव्याण्णव टक्के त्याला हे पुरुष नाटक माहीत नाही आहे, त्यामुळे तोही फ्रेश असणार आहे, त्यामुळे तो कुठेही कम्पेअर करणार नाही त्या नाटकाचं. हा आमचा प्लस पॉईंट आहे. आणि जे एफर्ट्स दिग्दर्शकाला घ्यावे लागतात ते सगळे जसे एरवीच्या नाटकात घेतो तसेच ह्या नाटकात घेतलेले आहेत.
सर, अ, त्यावेळी कलाकार वेगळे असतील, पण या नाटकात हेच कलाकार हवेत हे कसं ठरलं?
तसं ठरलं म्हणजे कसं ना, ह्या नाटकात मेन रोल गुलाबरावाचा शरद पोंक्षे करणार हे माहिती होतं. म्हणजे त्यांनी जेव्हा मला स्क्रिप्ट दिलं की राजन सर तुम्ही हे दिग्दर्शन करणार नाटक, तेव्हा तो शॉक बसला होता, चांगला शॉक तो बसलेलाच होता. पण तो म्हणाला तो एक गुलाबरावाचा मेन रोल मी करतो. म्हटलं अरे वा, हे शरद हा actor म्हणून तर मला खूप आवडतो, त्याला घेऊन मी दोन नाटकं पूर्वी केलेली आहेत, त्यामुळे तो मला माहिती आहे actor म्हणून काय. आणि म्हटलं हा त्याच्या पद्धतीने करणार, हा कधीच कोणाची कॉपी करत नाही.
त्यामुळे मला ते खूप फ्रेश वाटलं की शरद त्याच्या पद्धतीने करेल आणि तो करणार चांगलं. त्यामुळे हे जे सगळे आर्टिस्ट, इवन स्पृहासुद्धा स्पृहासुद्धा करणार हे मला शरदकडनं कळलं. पण तिचं फायनल व्हायचं होतं डेट्स आणि या सगळ्याचं. आणि जेव्हा ते फायनल झालं तेव्हा त्यांनी मला सांगितलं स्पृहा. अरे म्हटलं वा, स्पृहाबरोबर तर मी काम कधीच केलेलं नाही. स्पृहाची नाटकं पण फारशी मी बघितलेली नाही आहेत. पण स्पृहा जे कविता करणारी मुलगी आहे हे माहिती आहे, त्यामुळे तिचा आवाज गोड आहे, तिचं प्रेझेंटेशन चांगलं असतं, मुळात तिची भाषा स्वच्छ आहे. ह्या नाटकाला हे ब्राह्मणी कुटुंब दाखवलेलं आहे, त्यामुळे ती भाषा स्वच्छ आणि स्पष्ट पाहिजे, जी ब्राह्मणी असायला पाहिजे. आणि ती सगळी भाषा स्पृहाकडनं येते. शरद काही ब्राह्मण असून सुद्धा त्याचा ब्राह्मण माणसाचा रोल नाही आहे, तो मराठा दाखवलेला आहे, त्यामुळे तो त्याच्या पद्धतीने त्याची भाषा करू शकतो. पण इथे स्पृहा ब्राह्मण दाखवलेली आहे, अविनाश नारकर ब्राह्मण तिचा बाप दाखवलेला आहे, त्याच्यानंतर अनुपमा ही ब्राह्मण दाखवलेली आहे. तर ती जी फॅमिली आहे ती इतकी स्वच्छ मराठी बोलतात. तो पहिला म्हणजे एक पंधरा वीस टक्के मला तिथेच मी जिंकलो, हे स्वच्छ बोलणार. नाही तर हल्ली ना अशुद्ध बोलायची खूप सवय सवय नाही, ते लहानपणापासून तसं घरात पण बोललं जातं, इतर ठिकाणी पण बोललं जातं. पण माझं नेहमी म्हणणं असतं की जेव्हा त्या नाटकात एखाद्या कॅरेक्टरचं आडनाव जोशी आहे आणि तो जोशांचा मुलगा दाखवला असेल तर तो जोशांचा मुलगा स्वच्छ मराठी बोलायला पाहिजे. तर ते तसं मी एक्सपेक्ट प्रत्येक कॅरेक्टरचं करतो. आणि मुळात मी जेव्हा कॅरेक्टर वाचतो ना नाटकाचं, तर त्या प्रत्येक कॅरेक्टरची मी कुंडली काढतो. भले त्याचं फक्त नाव दिलेलं असेल, पण त्याच्या पुढे त्याचे आईवडील कोण असतील, त्याचे आजोबा कोण असेल, याची कुंडली मी तयार करतो. आणि म्हणजे मग तो आता असा बोलेल हे मग मी ठरवतो ॲज अ डिरेक्टर म्हणून. मग ते त्या पद्धतीने ठरलं जातं. आणि इथे ते मला ते ते कॅरेक्टर ती ती भाषा बोलणारे मस्त मिळालेले आहेत. आणि इतकं छान भट्टी जमून, एक कलाकारांची भट्टी असते ग, सगळे छान एकमेकांना पूरक असले पाहिजे, अशी ती सुंदर भट्टी जमलेली आहे. त्यामुळे मस्त होतं माझं आणि छान झालेलं आहे.
सर, ज्या पद्धतीने तुम्ही प्रत्येक पॉइंट ज्या पद्धतीने विश्लेषण करताय त्याचं खरंच खूप छान आहे. पण मला विचारायला आवडेल की ज्यावेळी हे नाटक ठरलं तर मी मगाशी शरद सरांना पण विचारलं की ऐंशीच्या दशकातलं नाटक होतं आणि आता पिढी बदलत गेलेली आहे, तर कुठे चेंजेस करावे लागले का? तेव्हा ते म्हटले की ते दूरदृष्टीनं लिहिलेलं, म्हणजे अगदी काळाच्या पुढे जाऊन लिहिलेलं नाटक आहे, त्यामुळे फारसा चेंज करता म्हणजे करायला लागला नाही. पण तुमचं यावर मत काय आहे ॲज अ दिग्दर्शन?
नाही, जेव्हा पुनरुज्जीवित नाटकं जी आत्ता रंगभूमीवर जी येतात ना गेल्या काही वर्षात, ती मी बघतो आणि त्यातली काही नाटकं मी वाचलेली आहेत, काही पाहिलेली असतील. पण होतं काय ना, त्या नाटकात इतका चेंज केला जातो. आता पिरियडचं नाटक आहे म्हटल्यानंतर तो पिरियड उभा करायला पाहिजे ना, ती भाषा आली पाहिजे. जर का दिग्दर्शक म्हणाला की नाही मला आपण ना ह्या सीनमध्ये ह्या ह्या पद्धतीचं नीट लिहून घेऊ आणि आत्ताचं करू, मग आत्ताचं करता मग ते पुनरुज्जीवित म्हणूच नका ना. तो लेखक जिवंत नाही म्हणून त्याच्या ॲब्सेन्समध्ये तुम्ही कुठलं त्याचा अनड्यू ॲडव्हान्टेज व्हायला, मग ती नाटकं सगळी फसलेली आहेत.
जी पुनरुज्जीवित नाटकं झालेली आहेत, पण ती लेखक दिग म्हणजे दिग्दर्शक आणि त्यांच्या प्रोड्युसरनी बसून जर का आपल्या पद्धतीने केलं असेल आत्ताचं, तर ती सगळी नाटकं आजपर्यंत फसलेली आहेत. आमच्या नाटकात एकही शब्द जयवंत दळवींचा सोडून कोणाचा एक्स्ट्रा नाही. मी पण रिराईट करतो नाटकं, पण मी एकही माझं वाक्य टाकलेलं नाही. मुळात त्यांनी इतकं सुंदर लिहिलेलं आहे आणि ते वाचल्यानंतर जेव्हा अख्खं नाटक वाचलं ना, तेव्हा मी म्हटलं हे खूप मोठं होतं आहे. मोठंपेक्षा त्याचा फाटे खूप फुटलेले आहेत. ते त्या काळात लोकांकडे पेशन्स होते की तीन तीन तासात दोन दोन इंटरवलची नाटकं पाहायची, चार चार तास नाटकं. आता लोकांकडे म्हणजे ऑडियन्सकडे तो पेशन्स नाही आहे. म्हटलं मग हे जेवढे फाटे फुटलेले आहेत ना, त्या सगळ्या फांद्या मी कापत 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 गेलो आणि मेन हायवेवरच राहिलो मी. Through on Bombay go Bombay Delhi highway पकडलेला आहे मी. कुठे मध्ये इथे महाराष्ट्रात इथे शिरलो, भुसावळला शिरलो, गुजरातला शिरलो, हरियाणाला शिरलो, टाइमपास नाही. मला दिल्लीला जायचं आहे आणि माझी हायवेवर गाडी आहे. तीच नोट पकडून ह्याच्यात जे एडिट करणं रिक्वायर्ड होतं ते ते मी एडिट केलेलं आहे. फालतू कुठलंच येणार नाही. आणि त्यामुळे हे नाटक इतकं टाईट झालं ना लिखाणात. आता जयवंत दळवी असते ना कदा कदाचित तर ते म्हणत ताम्हाणे छान एडिट केलं आहे माझं नाटक, असं ते कदाचित बोलले असतील. हा कॉन्फिडन्स आत्ता मला आहे, त्यांच्यासमोर मी काही केलं नसतं. तर ते अशा पद्धतीने ते इतकं छान एडिट करून इतकं टाईट करून ठेवलेलं नाटक, कोणाला स्कोपच नाही स्वतःची वाक्य स्वतःचे शब्द घालायची. त्यामुळे परफेक्ट होतं. जेवढं रिक्वायर्ड आहे तेवढ्या टाईम पिरियडमध्येच नाटक संपतं आणि पाहिजे तोच इफेक्ट, तोच सेम इफेक्ट प्रेक्षकांना मिळतो.
निश्चितच सर, खूप साऱ्या शुभेच्छा. असंच हे नाटक म्हणजे जसं तुम्ही
आणि मला प्रेक्षकांना काहीतरी सांगायचं आहे. मला प्रेक्षकांना एवढंच म्हणायचं आहे की ह्या नाटकाचे आम्ही फक्त पन्नास प्रयोग करणार आहोत, फिफ्टी ओनली. आता हे पन्नास नाटक आम्ही अख्ख्या महाराष्ट्रात आम्हाला फिरवायचं आहे. इतकी सेंटर्स आहेत महाराष्ट्रात. शिवाय अमेरिकेतनं आम्हाला बोलावण्यात आलं आहे, आम्हाला ऑस्ट्रेलियातनं बोलावणं आलं आहे. आता हे पन्नास नाटकं, पन्नास प्रयोग हे एवढ्या महिन्यात, सात आठ महिन्यात कसे काय करणार आम्ही? तर मला प्रेक्षकांना एवढंच म्हणायचं की तुम्ही जिथे राहता तिथे जवळ जे तुमचं नाट्यगृह आहे तिथे इमिजिएट जा, कारण तिथे रिपीट शो होईल की नाही याची गॅरंटी नाही आहे. त्यामुळे तुम्ही तिकीट काढा, बघा ते नाटक. ह्या संचातलं नाटक पुन्हा तुम्हाला बघायला नाही मिळणार, म्हणून तिथे रिपीट शो याची गॅरंटी थांबू बाबा नंतर करतील तर नाही होणार पण नाही कदाचित परत त्या थिएटरला. तर इमिजिएट तिकीटं काढा, नाटक बघा ते. आणि मी ॲज अ डिरेक्टर म्हणून तुम्हाला सांगतो, एक एक पैसा तुमचा वसूल होणार आहे हे नाटक बघताना, गॅरंटी आहे माझी.
निश्चित सर, खूप साऱ्या शुभेच्छा आणि ही गॅरंटी जशी आता तुम्ही म्हटलात त्याच पद्धतीने खरी ठरू दे हीच माझी इच्छा आहे. धन्यवाद, तुम्ही आमच्याशी गप्पा मारल्यात. मंडळी, ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा आणि याच प्रकारच्या अनेक मुलाखती पाहण्यासाठी my Mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद सर.